नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या प्रेरणादायी मालिकेत. आज आपण बोलणार आहोत एका अत्यंत महत्त्वाच्या गोष्टीवर, स्वतःवर विश्वास ठेवण्यावर. जगात कोणीही परिपूर्ण नाही, सगळ्यांमध्ये काही ना काही कमतरता असते, पण ज्याने स्वतःवर विश्वास ठेवला त्याने जग जिंकलं. जीवनात कितीही अडचणी असो, तुमचं शिक्षण कमी असो, पैसा कमी असो, जर स्वतःवर विश्वास असेल तर तुम्ही अशक्य गोष्टीही शक्य करू शकता. तुमचा प्रवास वेगळा आहे, तुमचं स्वप्न, तुमची वाट आणि तुमचं ध्येय हे कोणालाही तुमच्यासाठी समजणार नाही. म्हणूनच तुम्हाला स्वतःवर विश्वास ठेवावा लागेल. एक विचार करा, जर तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवला नाही तर इतरांनी का ठेवावा? अपयश आलं होईल, लोकांनी ठोमणे मारले नक्कीच येतील, पण हे सगळं झेलण्यासाठी जे लागतो तो एकच गुण, आत्मविश्वास. जसं झाड बीजातून उगम पावते तसं यश स्वतःवर विश्वास या मुळापासून उगम पावतो. मित्रांनो, आज एक संकल्प करा, मी कोण आहे, मी काय करू शकतो हे मला माहिती आहे. माझं स्वप्न, माझा आत्मविश्वास आणि माझी मेहनत हेच माझं यश ठरवणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ प्रेरणादायी वाटला असेल तर नक्कीच लाईक करा आणि कमेंट करा आणि कोणालाही टॅग करा ज्याला सध्या स्वतःवर विश्वास ठेवण्याची गरज आहे. मी लवकरच परत येईन अशाच नव्या प्रेरणासोबत. तोपर्यंत लक्षात ठेवा, इतरांवर नाही, स्वतःवर विश्वास ठेवा.